SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नवनिर्वाचित आमदार सौ सीमा हिरे यांचे PL group, रिपाई व केडरतर्फे जंगी स्वागत. सविस्तर वृत्त असे: बहुतांश मताधिक्याने निवडून आलेल्या सौ सीमा हिरे यांचे स्वागत Republican Party of India Athawale गटाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या हस्ते तसेच PL group Maharashtra राज्य महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना यांच्या वतीने सातपूर येथे जंगी स्वागत करण्यात आले. याप्रसंगी महिलांच्या हस्ते औक्षण करून त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना आपले मनोगत PL ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे यांनी व्यक्त केले.
नाशिक पश्चिमचे आमदार सौ सीमाताई महेश हिरे या प्रचंड बहुमतांनी निवडून आल्याबद्दल Republican Party of India Athawale गट, महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना केडर व PL group Maharashtra राज्याच्या वतीने मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो मनापासून. व आज इथे स्वारबाबानगर परिसरामध्ये त्यांचा जंगी असं स्वागत होणार आहे आणि पुढील भावी वाटचालीस त्यांना सर्वांकडनं शुभेच्छा देतो. जय भीम.
तसेच सौ सीमा हिरे यांनी PL ग्रुपचे व रिपाई पदाधिकाऱ्यांचे आभार मानले.
नाशिक पश्चिममध्ये झालेल्या तिरंगी लढतीमध्ये मोठ्या फरकाने आज इथे विजय मिळालेला आहे. मी सर्व आपले मतदार, सर्व माझ्या लाडक्या भगिनी सर्वांचं खूप मनापासून आभार मानते. आज या विजयामध्ये इथे उपस्थित असलेले आदरणीय प्रकाशजी लोंढे, त्याचबरोबर भूषणभाई लोंढे, नानाजी लोंढे, त्याचबरोबर भिवानंदजी काळे या सगळ्यांचा खूप मोठा हातभार आहे. यापूर्वी देखील पूर्ण प्रत्येक स्लममध्ये मीटिंग घेऊन, त्याचबरोबर पूर्ण आपलं स्वारबाबा नगर फिरून प्रत्येकाला आवाहन करून त्यांनी खूप मोठे कष्ट आज या विजयासाठी घेतलेले आहे. त्यामुळे त्यांचा सहभाग अजिबात आम्हाला विसरून चालणार नाही. त्यांचं खूप मोठं योगदान या विजयामध्ये आहे. मी सगळ्यांचं, सगळ्या माझ्या लाडक्या भगिनी, सर्व बंधू, सर्वांचं खूप मनापासून आभार मानते, धन्यवाद देते. जय श्रीराम, जय भीम.
तर याबाबत अधिक माहिती रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी दिली.
स्वागत करायची गरजच नाही, कारण ते ऑलरेडी 10 वर्ष सातत्याने कामकाज करतायत. त्यामुळं एक नारी सबको भारी नाही, एक नारी 14 को भारी हा जो आम्ही नारा दिला होता, तो नारा एका बाजूला भयमुक्त नाशिक होतं, दुसऱ्या बाजूला सातत्यानं पक्ष बदलणाऱ्याची चर्चा होती आणि एका बाजूने निष्ठावंत आई बहीण लेकबाळ होती. ही लढाई आमच्या नजरेत काही लोकांनी प्रतिष्ठेची केली होती. तिसऱ्या नंबरवर आहे, डिपॉझिट जप्त होणार आहे. आणि जेव्हा प्रभू रामचंद्राचा जो विजय झाला ना, तो लक्ष्मण हा सोबत होता निष्ठावंत. रावण जो पराभूत झाला ना, बिभीषण त्याच्याबरोबर होता. तेव्हा असे काही बिभीषण आम्ही अगोदरच ओळखले होते. आणि त्या बिभीषण हे ज्या पद्धतीनं समोरचा शत्रू आहे आम्हाला ओळखणं खूप सोपं असतं, पण जेव्हा अंतर्गत शत्रू लढतो ना ते खूप अवघड होतं. आणि अंतर्गत शत्रू बरं झालं ते उघड आल्यामुळं आम्हाला शत्रू आम्ही कोणाला मानित नाही. आमची माझ्या दृष्टिकोनातून महायुतीची लढाई ही कोणाच्या व्यक्तिगत व्यक्तीशी नव्हती, ती विकासाची लढाई होती. एका बाजूने विकास होता, एका बाजूने दहशत, दादागिरी, गुंडगिरी, तर सुपारी देऊन मुर्द्या पाडण्याचा प्रयत्न, तो दुसऱ्या बाजूला जनता दल, काँग्रेस, राष्ट्रवादी, PSP, Bhajap, तर मनसे ह्या पक्षात सातत्यानं उड्या मारणाऱ्याची होती. त्यामुळे आम्हाला खात्री होती की आया बहिणी ह्या जिद्दीनं लेकीबाळीला साथ देतील. अनेक कोणत्याही ना कोणत्या प्रकरणात आडवेतिडवे झालेले आहेत, परंतु सीमाताई हे कधीच कोणाशी आडवेतिडवे झाले नाहीत. त्यांचं काम आणि काम, कामाच्या व्यतिरिक्त त्यांना अनेक लोकांनी त्रास देण्याचा प्रयत्न केला. प्रचाराला येऊ देणार नाही, गाड्या घुसून देणार नाही, रथ घुसू देणार नाही, प्रचारात ते बॅनर देणार नाही, पोस्टर लावू देणार नाही. ह्या तयाने साहजिक आहे रिपब्लिकन पक्षाची सुरुवातीला नाराजी होती. ती नाराजी व्यक्तिगत नव्हती, ती पक्षावर नाराजी होती. कारण आम्हाला महायुतीमध्ये उभ्या महाराष्ट्रामध्ये दोनच जागा दिल्या होत्या, त्यामुळे आम्ही थोडं नाराज होतो. पण आम्ही शपथ खाल्ली होती की महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जरी आम्हाला इकडे तिकडे झालं होतं, तो थोडासा हेच काही गद्दार होते की ज्यांनी पक्षाच्या कानामध्ये चुकीचे संदेश दिले होते आणि ते जेव्हा बाहेर पडतात तेव्हा निष्कलंकित लोक बाहेर आलेत. आम्हाला अभिमान तेव्हाच वाटला होता की जेव्हा पहिल्या यादीमध्येच सीमाताई महेश हिरे हे नाव आलं आणि आम्ही सांगितलं खान निकाल 101% होता, कारण हा निकाल हा धनशक्ती जनशक्तीच्या विरोधात होता, भ्रष्टाचाराच्या विरोधात होता आणि विकास जनतेपर्यंत कसा साध्य होईल ह्या भावनेतून होता. त्यामुळे पिंड्याचे 60 ते 70 हजार मतदान आहेत, 1 2 3 4 नाहीत. माझ्या समोर आत्ता तोच आहे, समोर कागद बघा, 17 झोपडपट्ट्या आहेत, 17 पैकी 17च्या 17 या स्लम तिथं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं वर्चस्व आहे. त्या सर्वांना नावं पण आम्ही दिलेत आणि आम्ही आदेश करणारे कार्यकर्ते नाही, विनंती करणारे कार्यकर्ते आहेत, हात जोडणारे कार्यकर्ते आहेत. आणि आम्हाला जे अपेक्षित होत्या, जर का यदा कदाचित उमेदवार बदलला असता तर मला असं वाटतं इथलं सुद्धा निर्णय बदलला असता. आणि सीमाताईला उमेदवारी दिल्यामुळं आम्ही मनातून खुश होतो, पण पक्षामुळं थोडं नाराज होतो. आणि एकदा आम्ही रिणांगणात उतरलो तर मग तुम्ही बघितले काय घडले ते. मला अभिमान माझ्या कार्यकर्त्याचा वाटतो. सर्व धर्म समभाव जरी माझ्या नावावर असलं, परंतु विरोधकाला प्रचाराला माणसं मिळाली नाहीत, बूथवर बसायला माणसं मिळाली नाहीत, आतमध्ये पोलिंग एजंट मिळाले नाहीत. आणि मग त्यांनी आरोप केला, 7-8 बूट काय काय होतात माहीत नाही. विशेष त्यांनी स्वार बाबानगरचं जेव्हा नाव घेतलं ना, तेव्हा आम्ही ठरवलं की आता सीमाताईचा विरोध. बघा तुम्ही, जे दोन होते ना, दोघांची बेरीज मिळून सुद्धा सीमाताईची होत नाही. याचा अर्थ जनतेने त्यांच्या कामाला, त्यांच्या स्वभावाला आणि त्यांच्या जिद्दीला महत्त्व दिलंय. म्हणून एक नारी 14 को भारी असा जो नारा आम्ही दिला होता अंतर्गत, आणि माझ्या आया बहिणीनं, माझ्या कार्यकर्त्यानं कोणती अपेक्षा न धरता तुटून पडलं. माझं PL group असेल, जनरल माथाडी कामगार असेल की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल, आणि थोडी दहशत होती, दादागिरी होती, पण एकदा PL group बाहेर पडल्यावर उभ्या महाराष्ट्रात आम्हाला दहशत करायची नाही, आपुलकीने आम्ही निर्माण केलं. आणि मला असं वाटतं की हा एकट्या महायुतीचा विजय नाही, तर तुमचा सर्वांचा विजय, तुमच्या मनातलं, तुमच्या स्वप्नातलं जे नाशिक निर्माण करायचं आहे, सिंहस्थ करायचं आहे, ते काम तुम्हाला आगामी काळामध्ये करण्यासाठी, आगामी महानगरपालिकेच्या विजयी धुरा तुम्हाला घेण्यासाठी ह्या आमच्या भगिनीचा विजय. त्यामुळं रिपब्लिकन पक्षाचं श्रेय असं मी मानित नाही, हे सर्व पक्षाचं आणि सर्व कार्यकर्त्याचं जिद्दीच्या, ताकदीच्या आणि हिमतीच्या कार्यकर्ते. आता मात्र काही लोक ज्यांचं काही आम्हाला माहिती आहे, ज्यांचा सहभाग नव्हता, ते बळजबरी हार घालायला येतात, स्वतःच गुलाल लावून घेत आहेत, बळच झगडे करतायत, आणि आम्हाला माहिती आहे त्यांचं खरं रूप काय आहे. आमचे लोक आवाज करते नाही, कृती करतात. आणि सीमाताई सुद्धा कमी बोलतात पण जास्त काम करतात. म्हणून या हिरे परिवाराचा सीमाताई हिरे या हिऱ्याच आहेत, आणि बाकी तुम्ही बघितलं सर्व कोळशेच आहेत. आणि मी कोळशे किती घासला तो काळा होईल.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.